नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना घरी बसल्या MCCचा फॉर्म भरायचा आहे किंवा काही कारणास्तव त्यांना MCCचा फॉर्म भरता येत नाही आणि भरत्या वेळेस त्यांच्या काही शंका आहेत, तर त्या शंका दूर करण्यासाठी आपण Bright future makers तर्फे त्यांना अगदी स्टेप बाय स्टेप MCCचा फॉर्म तुम्ही घरी बसल्या कसा भरायचा, त्याचं चॉईस फिलिंग कसं करायचं, कॅटेगरी वाईज तुम्हाला किती फीस पे करायची आहे, त्याचबरोबर या MCCच्या फॉर्मसाठी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स या ठिकाणी लागणार आहेत या संदर्भात आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जेवढे काही अपडेटेड व्हिडिओज आहेत, कट ऑफ संदर्भातील असतील, फॉर्म संदर्भातील असतील किंवा कॉलेज संदर्भातील असतील, या सर्व व्हिडिओचा तुम्हाला आनंद घेता येईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की MCCचा जो फॉर्म आहे तो फॉर्मची वेबसाईट या ठिकाणी चालू झालेली आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, MCC या मेडिकल काउन्सिलिंग कमिटीच्या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तिथं ऍडमिशन मध्ये जायचं आहे. ऍडमिशन मध्ये गेल्यानंतर तुम्हाला UG NEET हे सिलेक्ट करायचं आहे. UG NEET select केल्यानंतर तुम्हाला कॅन्डिडेट ऍक्टिव्हिटीमध्ये जाऊन कॅन्डिडेट ऍक्टिव्हिटीला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक डॅशबोर्ड ओपन होणार आहे. त्या डॅशबोर्डवर तुम्हाला log in portal plus new candidate register, त्याच्यावर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. जर आधीच तुम्ही या ठिकाणी काय केलेलं असेल, या कॅन्डिडेट ऍक्टिव्हिटीमध्ये जाऊन तुमचं सर्व डिटेल्स भरून रजिस्टर केलं असेल तर तुम्हाला लॉग इन वर जायचं आहे आणि जर तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन करणार आहात तर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनवर जायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन तर जसं तुम्ही न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक कराल, तुम्हाला सर्वात प्रथम काय करायचं आहे, कॅन्डिडेट ऍक्टिव्हिटीमध्ये जाऊन न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर डॅशबोर्ड ओपन होईल. त्या डॅशबोर्डवर पहिल्यांदा आपल्याला पर्सनल डिटेल या ठिकाणी काय करायचे आहे, फिल करायचे आहे. पर्सनल डिटेलमध्ये सर्वप्रथम महत्वाचं आहे नीटचा रोल नंबर, ओके. नंतर NEET UG application number, application number जो आहे तो तुमचा टाकायचा आहे. कॅन्डिडेट नेम, कॅन्डिडेट नेम खूप महत्वाचा आहे. तुम्ही नीटचा जो फॉर्म आहे, हॉल तिकीट आहे किंवा जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे किंवा रिझल्ट आहे, त्याच्यावर जसं तुमचं नाव आहे त्या पद्धतीने तुमचं या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्ही नाव फिल करायचं आहे. ऑलरेडी फिल असेल तर तुमचं तिथं ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी काय होणार आहे, फिल आहे. नंतर मदर नेम आहे. मदर नेम टाकताना फक्त आईचं नाव टाकायचं आहे, त्याच्यापुढे सरनेम, वडिलांचं नाव असं काही टाकायचं नाहीये. नंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर चूज पासवर्डचा या ठिकाणी ऑप्शन येतो. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही ज्यावेळेस नीटचा फॉर्म भरला आहे त्यावेळेचा तुमचा जो नीटचा मोबाईल नंबर आहे आणि जो ईमेल आयडी आहे तोच ईमेल आयडी आणि तोच मोबाईल नंबरवर तुम्हाला काय होणार आहे, OTP येणार आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. जर तुम्ही तुमचा तो मोबाईल तुमचा जर हरवला असेल, नंबर जर डिॲक्टिव्हेट असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. ऍटलिस्ट दोन्हीपैकी एक व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे, एकतर ईमेल व्हेरिफिकेशन किंवा तुमचं मोबाईल व्हेरिफिकेशन. मग त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, पासवर्ड करायचा आहे, चूज पासवर्डला जाऊन नंतर कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. कन्फर्म पासवर्ड केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला सिक्युरिटी पिन टाकायचं आहे. जो सिक्युरिटी पिन तुम्हाला दिसत असेल ते टाकून तुम्हाला नेक्स्ट, सेव्ह आणि नेक्स्ट वर काय करायचं या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पासवर्ड टाकताना कधीही स्ट्रॉंग पासवर्ड टाकायचा, त्याच्यामध्ये hash, at the rate, captcha, star असे अल्गोरिदम या ठिकाणी तुम्हाला काय करायचे आहेत, यूज करायचे आहेत, जेणेकरून तुमची सिक्युरिटी मेंटेन राहील. नंतर जसं तुम्ही नेक्स्ट वर क्लिक कराल तुम्हाला व्हेरिफिकेशनचा OTP येतो सर्वप्रथम, म्हणजे जो तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तुम्हाला या ठिकाणी काय काय येणार आहे, व्हेरिफिकेशनचा OTP येणार आहे. नंतर जो ईमेल आहे ईमेलवर देखील व्हेरिफिकेशनचा OTP येणार आहे. दोन्हीपैकी एका ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि दोन्हीपैकी एका ठिकाणचा जरी तुम्ही OTP टाकला तरी तुम्ही काय करू शकता, नंतर पुढे व्हेरीफायचं फायनल सबमिशन या ठिकाणी करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथं सिक्युरिटी काय करायचं आहे, पिन टाकायचा आहे. नंतर पुढे तुम्हाला या ठिकाणी एक पेज ओपन होईल, फिल ऍप्लिकेशन फॉर्म. त्या पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची आहे, रिलिजन टाकायचं आहे. तर रिलिजनमध्ये खूप ऑप्शन्स आहेत, इथं मुस्लिम आहे, हिंदू आहे, जैनिझम आहे, ख्रिश्चन्स आहे. जे तुमचं रिलिजन आहे, बऱ्यापैकी हिंदुनिझम असतं, तर ते तुमचं या ठिकाणी येणार आहे. कॅटेगरी तुम्ही ज्यावेळेस नीटचा फॉर्म भरला होता त्यावेळेस तुमची ती कॅटेगरी या ठिकाणी येणार आहे. तुम्हाला जरी वाटलं की त्या कॅटेगरीमधून तुम्हाला आता जायचं नाही MCC ला, तुम्हाला ओपन व्हायचं असेल, म्हणजे OBC, SC, ST कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना जर वाटत असेल की त्यांना ओपनमध्ये जायचं असेल तर त्यांना ओपनमध्ये जाता या ठिकाणी येतं. PWD आता पर्सनल विथ डिसॅबिलिटी असेल तर येस, नसेल तर नो म्हणायचं. अदर इन्फॉर्मेशन मध्ये सगळ्यात खालीच तुम्हाला do you want to apply for the arm forces medical colleges, जर समजा कोण तुमच्या आर्मीमध्ये असेल घरातील तर तुम्ही तो ऑप्शन येस म्हणायचा, नसेल करायचा तर त्या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला नो म्हणायचं आहे. त्याच्याच खालोखाल तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, बँक डिटेल्स या ठिकाणी काय करायचे आहे, फिल करायचं आहे. ह्याच्या आधी कसं असायचं, NTA काय करायचं की ज्या ज्या पालकांनी MCCचं जे चलन केलेलं आहे, ज्या फोनवरून केलेलं आहे किंवा ज्या बँकेमधून केलेलं आहे त्याच बँकेमध्ये ते काय करायचं, रिफंड करण्याचा प्रयत्न करायचा. पण ह्या वर्षीपासून प्रोसेस पूर्ण पारदर्शक आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, कॅन्सल चेक किंवा बँक पासबुक या ठिकाणी काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. त्याच्या आधी त्याच्या बेसिक डिटेल या ठिकाणी आपल्याला फिल करायचं आहे किंवा जो तुमचा रिफंड येणार आहे तो रिफंड त्या बँक अकाउंटमध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. त्याच्यामध्ये name of the account holder, त्याचं नाव टाकायचं अकाउंट होल्डरचं, अकाउंट नंबर टाकायचा तुमचा, कन्फर्म अकाउंट नंबर टाकायचा. सर्वात प्रथम पहिला अकाउंट नंबर टाकला आणि कन्फर्म अकाउंट नंबरमध्ये जर नंबर अदलाबदल असेल तर ते पुढे जाणार नाही. नंतर IFSC code टाकायचा आहे, बँक नेम टाकायचा आहे आणि बँक ऍड्रेस टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला एक छोटीशी PDF upload करायची आहे, ज्याची साईज 20 KB पासून ते 500 KB पर्यंत या ठिकाणी काय करायचे आहे तुम्हाला ठेवायचे आहे. याच्यामध्ये तुम्ही कॅन्सल चेक किंवा बँक पासबुक या ठिकाणी अपलोड करू शकता. नंतर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे, क्लिक सेव्ह अँड नेक्स्ट बटनला या ठिकाणी जायचं आहे तुम्हाला. जसं तुम्ही नेक्स्ट बटनला जाल तुम्हाला क्वालिफिकेशन डिटेल्स या ठिकाणी विचारला जातील. क्वालिफिकेशन डिटेलमध्ये सर्वप्रथम तुम्हाला स्कूल स्टेट या ठिकाणी विचारलं जातं. आपण स्कूल स्टेटला क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी ऑदरला क्लिक करायचं आहे. महाराष्ट्र राज्याचा विद्यार्थी असेल तर ऑदर स्टेटला या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण की तिथं सेंट्रल किंवा दिल्ली युनिव्हर्सिटी दिल्लीमधून केले का असं खूप सारे वेगवेगळे ऑप्शन येतात. नंतर अदर स्कूलमध्ये तुम्हाला महाराष्ट्र या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र करू शकता, महाराष्ट्राच्या ऐवजी तुम्ही पुढे तुमचं कॉलेज स्कूलचं नाव देखील या ठिकाणी टाकू शकता, जरुरी नाहीये. पासिंग स्टेटसमध्ये तुम्हाला पासिंग लिहायचं आहे, त्याच्या खाली पासिंग इयर दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 2025 लिहायचं आहे किंवा जे तुमचं इयर असेल ते पासिंग इयर टाकायचं आहे. खाली तुमचा रोल नंबर टाकायचा आहे, लगेच इन्स्टंट रोल नंबर टाकल्यानंतर तुमचं पासिंग स्टेट या ठिकाणी टाकायचं आहे. जे तुमचं पासिंग स्टेट आहे ते तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागेल. नंतर स्कूल नेम आणि ऍड्रेस डिटेल, जे तुमचा TC आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, त्याच्यावर स्कूल नेम आणि TC जे दिलेला आहे तो ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, टाकायचं आहे. आणि स्कूल पिनकोड तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, टाकून द्यायचं आहे. स्कूल पिनकोडला तुम्ही जे तुमच्या TC वर आहे तो स्कूल पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. ते झाल्यानंतर पुढे तुम्हाला सब्जेक्ट वाईज मार्क्स या ठिकाणी फिल करायचा आहे. हे खूप महत्वाचा टास्क आहे, लक्षात घ्या. ज्या वेळेस तुम्ही MCC चा फॉर्म भरत आहात त्यावेळेस स्कूल झाल्यानंतर तुमचा जो सब्जेक्ट मार्क्स आहेत हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला name, passing status, marks, maximum marks आणि ऑब्टेन्ड मार्क्स हे चार कॉलम दिलेले आहेत. त्याच्यामध्ये फिजिक्स सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्टमध्ये पास किंवा अपेअर असं येतं. पासिंगला आपल्याला क्लिक करायचं आहे. मॅक्झिमम मार्क किती असणार आहेत आपले? 100 मार्क असणार आहेत मॅक्झिमम, लक्षात घ्यायचं. विद्यार्थी काय करतात कधी कधी, आता CBSE असेल किंवा काय दुसरे ICSE boards असतील त्याच्यामध्ये काय असतं, प्रॅक्टिकलचे मार्क्स वेगळे असतात आणि थेरीचे मार्क वेगळे असतात. मग ते कुठले टाकावे हे तुम्हाला प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. दोन्हीचे मिळून कंबाईन मार्क या ठिकाणी टाकायचे. कधी पण मॅक्झिमम मार्कला या ठिकाणी क्लिक करायचं आहे, नंतर ऑब्टेन्ड मार्कला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल मॅक्झिमम मार्क सगळ्यांचे 100 येणार स्टेट बोर्डचा विद्यार्थी असेल तर. ऑब्टेन्ड मार्क्समध्ये तुम्हाला जे काही तुमचे मार्क्स असतील 50, 60, 70 ते तुम्ही या ठिकाणी काय करायचे आहे, टाकायचे आहे. आणि खाली तुम्हाला लगेच सगळे दिलेले सगळे तुम्हाला पर्सेंटेज येणार आहेत. Subject year semester mark 0, subject semester mark 0, सगळ्याचे पर्सेंटेज या ठिकाणी येणार आहे. म्हणजे जे कॅटेगरी वाईज आहे, PCB 120 पाहिजे MBBS BDS साठी, PCB 150+ पाहिजे अदर दॅन ओपन आणि EWS साठी. त्याचा क्रायटेरिया लगेच तुम्हाला या ठिकाणी काय होईल, शो होईल. ठीक आहे. नंतर तुम्हाला सिम्पली या ठिकाणी नेक्स्ट करायचं, सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे आणि नेक्स्ट पेजला जायचं आहे. नंतर पुढचा जो टास्क आहे तो खूप महत्वाचा आहे. त्या पुढच्या टास्कवर तुम्हाला अप्लाइड फॉर वर तुम्हाला जायचं आहे. अप्लाइड फॉर वर गेल्यानंतर तुम्हाला जे तुम्हाला ज्या कोट्यामध्ये अप्लाय करायचं आहे, सिम्पली तुम्हाला ऑल इंडिया कोट्याचं अप्लिकेशन करायचं असेल तर apply for only all India quota 15 टक्क्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट जेवढे काही कॉलेजेस आहेत ऑल इंडियामध्ये जीएमसी, त्याच्यासाठी तुम्ही ऑल इंडिया कोटा 15 टक्क्यामधून अप्लाय करू शकता. सेकंड जो आहे खाली open seats AIIMS as per the AIIMS eligibility, BHU Banaras Hindu University, AMU open, JIPMER आणि जामिया ओपन, हे ज्या युनिव्हर्सिटी आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटी असतील किंवा एम्स असतील, ह्या सर्व साठी तुम्हाला क्लिक करायचं असेल तर तुम्ही तिथे देखील क्लिक करू शकता. मल्टिपल तुम्ही क्लिक करू शकता. तिथे खाली नंतर बीएससी नर्सिंग सेंट्रल इन्स्टिट्यूट असं दिलेलं आहे 3 नंबरला. 4 नंबरला डीम्ड युनिव्हर्सिटी, AMU आणि NRI seats, Jamia NRI seats असं दिलेलं आहे. तर साधारणतः 5 कॉलम आहेत. सुरुवातीला आपण जर आर्म फोर्सचा जर ऑप्शन येस केला असता तर तुम्हाला इथं आर्म्स फोर्सचं पण या ठिकाणी ओपन दिसलं असतं. 5चे 5 ऑप्शन तुम्ही घेऊ शकता किंवा सिंगल एक ऑप्शन देखील या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तुम्ही जो ऑप्शन निवडाल त्यानुसार तुम्हाला ऍप्लिकेशन फीस आणि तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट या ठिकाणी काय करायचं आहे, पे करायचं आहे. डीमसाठी 2000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आहे. ऑल इंडिया कोट्यासाठी कास्टसाठी 5000 आणि जे ओपन आहेत त्यांच्यासाठी 10,000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आहे. कॅटेगरी वाईज तुमची रजिस्ट्रेशन फीज वेगळी वेगळी आहे. ज्या कॅटेगरीचा जो विद्यार्थी असेल त्या कॅटेगरी वाईज त्याला या ठिकाणी त्याची काही ऍप्लिकेशन फीज या ठिकाणी पे करायची आहे. Application fees is non refundable. फक्त सिक्युरिटी डिपॉझिट तुम्हाला या ठिकाणी रिफंडेबल मिळणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही एक घेऊ शकता किंवा पाचही कॉलम या ठिकाणी काय करू शकता, सिलेक्ट करू शकता. सिलेक्ट केलं केलं तुम्हाला खालच्या साईडला तुमची अमाऊंट या ठिकाणी काय होणार आहे, शो होणार आहे. जसं अमाऊंट शो होईल तुम्हाला काय करायचं आहे, ओके आणि सबमिटला या ठिकाणी जायचं आहे. ओके आणि सबमिटला गेल्यानंतर खाली तुम्हाला एक ऑप्शन ओपन होणार आहे, तो म्हणजे प्रिव्ह्यू. की तुम्हाला जो फॉर्म तुम्ही भरलेला आहे तो तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे बघायचा आहे. मग फायनल सबमिशनच्या आधी तुम्ही एकदा तो पूर्ण फॉर्म या ठिकाणी काय करायचा आहे, प्रूफ रीड करून घ्यायचा आहे की बाबा स्कूलचा ऍड्रेस, स्कूलचा नेम, पासिंग इयर, तुमचे जे मार्क्स आहेत, पुन्हा तुम्ही कशासाठी अप्लाय केलेला आहे, 15% केला आहे, 85 टक्क्यासाठी केलेला आहे. नंतर ऍड्रेसचा पेज आपल्या या ठिकाणी ओपन होणार आहे. क्लिक केल्यानंतर अप्लाय नावला क्लिक केल्यानंतर ऍड्रेस पेज पण ओपन होणार आहे. मी सांगायचं विसरून गेलो, ऍड्रेस पेजला तुम्हाला जायचं आहे, तिथं तुमचा ऍड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. ऍड्रेसमध्ये permanent address, sub locality, locality, city, town, post office, country, state, district, pin code, mobile number, email ID आणि अल्टरनेटिव्ह ईमेल ID या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. नंतर खाली तुमच्या बँक डिटेल्स ऑलरेडी ऍड केलेले आहेत. खाली तुम्हाला डिक्लेरेशन करायचं आहे. I hereby declare that all the particular given by the me in this form are true to the best of my knowledge and behalf. Any mistake detect at the time of the admission or at stage of any future will result in the cancellation of the admission. म्हणजे जर तुमचं पुढे काय झालं फ्युचरमध्ये तर त्याला पूर्णपणे मी जबाबदार आहे, माहिती माझ्याकडून काही चुकीची गेली तरी. आणि सेव्ह अँड फायनल सबमिटला या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सेव्ह आणि फायनल सबमिशनला या ठिकाणी क्लिक कराल, तुम्हाला वरच्या बाजूला पे ऍप्लिकेशन फीस आणि तुम्हाला काय होणार आहे तिथं या ठिकाणी चॉईस फिलिंगसाठी तुम्ही जो कोटा सिलेक्ट केलेला आहे, 15%चा केला असेल, जिपमर केलेला असेल, सेंट्रल युनिव्हर्सिटी केला असेल, बीएससी नर्सिंग केलेलं असेल, डीम युनिव्हर्सिटीचा ऑप्शन सिलेक्ट केला आहे, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी चॉईस फिलिंगला इन्स्टिट्यूट दिसणार आहे. जसं तुम्ही फीज पे कराल, फीज पे केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फीज एकतर क्रेडिट कार्डवरनं भरायची आहे. पहिली गोष्ट म्हणजे एनी बॅरियर्स नाही येण्यासाठी क्रेडिट कार्डवरनं तुम्ही फीज भरू शकता, डेबिट कार्डवरून फीज भरू शकता किंवा नेट बँकिंग या ठिकाणी करू शकता. युपीआयचा ऑप्शन दिलेला आहे, पण कधी कधी काय होतं, युपीआय मधून ट्रान्झॅक्शनचा जर काही प्रॉब्लेम आला तर त्याला टाइम दिलेला आहे 6 मिनिट, 7 मिनिटाचा किंवा 15 मिनिटाचा. ट्रान्झॅक्शन टाइम जर तुमचा ओव्हर लिमिट झाला तर तुम्हाला ते तुमचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल होतं आणि ते तुम्हाला रिफंड पुन्हा खूप दिवसानंतर मिळतं आणि तुमचा फॉर्म पण अर्ध्यात काय होतं, अटकण्याची शक्यता असते. शक्यतो क्रेडिट कार्डवरनं पेमेंट करा. तुम्हाला पेमेंट करता येत नसेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा, स्क्रीनवर आमचा नंबर दिलेला आहे. आणि अगदी अचूकरित्या जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही टीम ब्राईट फ्युचर मेकर्सला या ठिकाणी काय करू शकता, संपर्क करू शकता. तसेच ऑल इंडिया कोट्याची महाराष्ट्र राज्याची आता काउन्सिलिंग चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. 5000 रुपये काउन्सिलिंग फीज आहे, त्याच्यामध्ये तुमचा ऑल इंडिया कोट्याचा आणि महाराष्ट्र राज्याचा फॉर्म आम्ही या ठिकाणी काय करून देणार आहोत, भरून देणार आहोत. जसं आपण फीज पे कराल तुम्हाला चॉईस फिलिंगचा ऑप्शन ओपन होतो. चॉईस फिलिंगचा ऑप्शन ओपन झाल्यानंतर सिलेक्ट चॉईस याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटला जाऊन तुम्हाला सिलेक्ट चॉईसला तिथंच पोर्टलला आपल्याला जाऊन ते क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इन्स्टिट्यूट टाईप, कोर्स आणि सिलेक्टेड इन्स्टिट्यूट असं 3 ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसतं. त्याच्यावर क्लिक करून आपल्याला काय करायचं आहे, चॉईस एंटर करायचं आहे. चॉईस एंटर करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क केला तर तुम्हाला जेवढे काही इन्स्टिट्यूट आहेत त्या सगळ्यांची लिस्ट आम्ही देणार आहे आणि तुम्ही या ठिकाणी चॉईस फिलिंग करायचं आहे. चॉईस फिलिंग केल्यानंतर तुम्हाला चॉईस फिलिंगची PDF मिळणार आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पेमेंटची रिसिप्ट मिळणार आहे आणि तुम्ही MCCचा फॉर्म अगदी हा व्हिडिओ बघितल्यानंतर घरी बसल्या सुद्धा भरू शकता. फक्त एवढंच आहे की तुम्ही जर काउन्सिलरकडून भरलं तर त्याच्यामध्ये अधिक ॲक्युरेसी येण्याची शक्यता असते. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमची या ठिकाणी रजा घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.